राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू. प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू. प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद केला खडीसाखरेचा, प्रसाद केला खडीसाखरेचा, फेरा चुकविला जन्म मरणाचा, फेरा चुकविला जन्म मरणाचा. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू. प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद केला दही भाताचा, प्रसाद केला दही भाताचा, फेरा चुकविला लक्ष चौऱ्याऐंशीचा, फेरा चुकविला लक्ष चौऱ्याऐंशीचा. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू. प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद केला पेढा बर्फी, प्रसाद केला पेढा बर्फी, तन मन धन हे गुरुला अर्पी, तन मन धन हे गुरुला अर्पी. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू. प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद केला बेल तुळशी, प्रसाद केला बेल तुळशी, राम नाम घेण्या होऊ नका आळशी, राम नाम घेण्या होऊ नका आळशी. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू. प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद दिला आम्ही साधू संता, प्रसाद दिला आम्ही साधू संता, तोची मिळाला श्री भगवंता, तोची मिळाला श्री भगवंता. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू. प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ.